नमस्कार मित्रांनो, राज्यात मागील काही दिवसापासून झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे अनेक जिल्ह्यातील शेती, घरे, पायाभूत सुविधा आणि रस्त्याचे मोठे नुकसान झाले होते. या पार्श्वभूमीवर बाधितांना मदतीचा ओघ सुरूच असून राज्य सरकारकडून नुकताच सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचा आणखी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. राज्य सरकारने या निधीच्या वितरणाला मान्यता दिली असून विविध महसूल विभागानुसार संबंधित जिल्ह्यांना निधी निधी वितरित केला जाणार आहे. हा निधी विशेषतः शेतीतील नुकसान भरपाई, घरा घराची पुनर्बांधणी, रस्ते आणि पूल दुरुस्ती तसेच प्राथमिक सुविधा पुनर्संचयित करण्यासाठी वापरण्यात येणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे. बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांना निधी वितरित करण्यात येणार आहे. या जिल्ह्यामध्ये पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्याबरोबरच नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि वर्धा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे रस्ते वाहतुकीसह शेतींचे मोठे नुकसान झाले आहे. या भागांना आवश्यक मदत तातडीने पोहोचण्यासाठी निधी वितरित केला जाणार आहे. तर नाशिक, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्यांनाही निधीचा लाभ मिळणार आहे. या भागात पिकांच्या नुकसानीबरोबरच काही ठिकाणी घराचे नुकसान झाले आहे. अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा वा आणि वाशिम जिल्ह्यांनाही मदतीचा निधी हा मिळणार आहे. या भागात शेती तसेच ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा पुनर्संचित करण्यासाठी निधीचा वापर केला जाणार आहे. सोलापूर आणि सांगली जिल्ह्यांना निधी वाटप करण्यात आले आहे. विशेषतः सांगली जिल्ह्यातील नदीकाठच्या भागात पाण्याने केलेल्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी ही मदत उपयुक्त ठरणार आहे. कोकण आणि पालघर जिल्ह्यांनाही मदतीचा निधी देण्यात आला असून पावसामुळे बाधित झालेल्या किनारपट्टी भागातील नागरिकांना आवश्यक सहाय्य मिळेल. राज्य सरकारने स्पष्ट केले आहे की हा निधी तातडीने वितरित करून बाधित शेतकऱ्यांना मदत पोहोचवणे, शेतीतील नुकसानीची भरपाई व सामान्य जनजीवन सुरळीत करणे हे प्राथमिक उद्दिष्ट आहे. तसेच जिल्हा प्रशासनाला निधीचा योग्य आणि पारदर्शक वापर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. कालच्या या जी आर मध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, सोलापूर, सांगली, ठाणे, पालघर याबरोबरच बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, नाशिक, जळगाव या सर्व जिल्ह्यासाठी सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लक्ष एकेचाळीस हजार रुपये एवढी मदत शासनाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. हे सर्व मदत येत्या दोन ते तीन दिवसात ही शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार असून राज्यातील येत्या एकतीस तारखेपर्यंत राज्यातील सर्व शेतकऱ्याच्या खात्यावर ही मदत आणि मागील झालेली जाहीर झालेली मदत ही खात्यावर जमा केली जाणार आहे. धन्यवाद.